सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपल्या शिरोळ तालुक्याचे लाडके, लोकप्रिय व कर्तव्यदक्ष असे आमदार माननीय श्री राजेंद्र पाटील यड्रावकर अ, यांच्या अथक परिश्रमातून अ, आपल्या अ, जयसिंगपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पूर्णाकृती पुतळा तसेच त्यांच्या पाठीमागचे जे काही स्ट्रक्चर आहे याचा आपण भव्य अशी अ, उभारणी करत आहोत. तर त्यासाठीच पुतळ्याचं आगमन आपण उद्या करणार आहोत. तर त्या आगमन सोहळ्यासाठी गेले सात दिवस आपण भीम ज्योतीची परिक्रमा आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये अवेअरनेससाठी म्हणजे एक म्हणजे एक अवेअरनेस निमंत्रण अ, संबंधीसाठी आपण हे अ, परिक्रमा आपण राबवत आहोत. आजचा हा सातवा दिवस आहे. आपण आप- अ, तर ह्या भीमज्योतीचे मी माझ्या शाहूनगरमध्ये, शिरोळमधील शाहूनगरमध्ये अ, मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
अठ्ठावीस सप्टेंबर रविवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे आगमन होत आहे. त्यामुळे आम्ही आम- आम्ही आमच्या गावातून खूप भीम भीमज्योत परिक्रमामुळे राबवत आहे. त्यामुळे आम्ही मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहू.
सर्वांना सविनय जय भीम. जय भीम. गेले पन्नास वर्ष झाले जो पाठपुरावा चालू होता, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हे अधुरं स्वप्न आमचं होतं आणि हे स्वप्न तालुक्याचे आमदार, लोकप्रिय आमदार आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब तसेच आदरणीय जयसिंगपूर नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय संजय पाटील यड्रावकर साहेब यांच्या प्रयत्नातून हे पूर्णत्वात आलेलं आहे. आणि उद्या अठ्ठावीस तारखेला चार वाजता सायंकाळीमध्ये मोठ्या संख्येनं हे जे पुतळा उभारण्याचं काम होतं हे पूर्णत्वात येणार आहे. तसेच गेले सात दिवस हे भीम अनुयायी पूर्ण तालुकाभर बावनखेड्यामध्ये फिरत आहेत आणि परिक्रमा फिरत आहे. ही जनजागृती परिक्रमा चालू आहे. तरी समस्त सर्व समस्त बौद्ध समाज वतीनं आम्ही ग्वाही देतो की आम्ही मोठ्या संख्येने येणार आहोतच. तसेच तुम्ही पण सर्वजण भीम अनुयायी या उद्या अठ्ठावीस तारखेला सायंकाळी चार वाजता मोठ्यात मोठ्या संख्येनं या परिक्रमा यात्राला हजर व्हावं.